आज दिनांक 29 जून 2025 रोजी गांधी चौक हिंगोली येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्तीचा जो जी.आर. काढला आहे, त्या जी.आर.ची होळी करून निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख गोपू पाटील, जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, परमेश्वर मांडगे, गणेश शिंदे, उद्धवराव गायकवाड, वसीम देशमुख यांच्यासह इतर पदाधिकारी व शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
तुम्ही बघितलं असेल, हे महाराष्ट्रामध्ये जे हे जे सरकार आहे, हे फडणवीस सरकार आहे, जे आज तुम्ही बघितलं असेल, यांनी या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये यानं चालू केलेलं आहे. आता बघितलं तर नवीनच याने एक मुद्दा काढला. परंपरेनं किती वर्षाचं हे शतक होत असतील, ती हिंदी भाषेची सक्ती केल्या जात नव्हती. पण आज तुम्ही बघितलं असेल, लहान लहान मुलं पहिली ते पाचवीपर्यंत त्या मुलावर काय दडपण येईल, तर त्यांच्यावर जर हिंदी भाषिक आता हिंदी भाषा जर लादल्या गेली तर त्यांच्यावर दडपण आल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही बघितलं असेल, अभ्यासाचा एवढा मोठा बोजा एखाद्या पोराच्या बॅग बघितलं असेल, त्याच्या पाठीवर बॅग बघितलं असेल, तर पुस्तकाचं एवढं मोठं ओझं त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यावर असते. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. याच्यासाठीच आम्ही आज ही जी.आर.ची होळी जाळलेली आहे. यांनी हे जे जी.आर. काढला, हे लवकर मागे घेऊन जे सक्तीची हिंदी हिंदी भाषा केलेली आहे पहिली ते पाचवीपर्यंत, ती कॅन्सल करावी. आणि लोणीकरानं तुमच्या माझ्यासाठी जे शेतकऱ्याविषयी जे वाईट शब्द वापरलेले आहेत की तुमच्या बापाला आम्ही पैसे देतो, तुमच्या बहिणीला आम्ही पैसे देतो, जे का तुम्ही खाता खाता ते आमच्या पैशातून खाता, याच्या का बापाच्या घरचा पैसा आहे का? या गोष्टीचा आम्ही लोणीकरचा निषेध करतो. आणि जर लोणीकर ज्यावेळेस हिंगोलीमध्ये येईल, त्याला चापकानं आम्ही सर्व शिवसैनिक शेतकरी बांधव हाणल्याशिवाय राहणार नाही.